नमस्कार, आज आपण जागजी या गावात आहोत. जागजी हे गाव माननीय ओमदादा यांचं आजोळ मानलं जातं आणि या गावात काल अशा पद्धतीचं एक होल्डिंग लावण्यात आलं होतं, जे होल्डिंग विजयाचं होतं आणि काल या ठिकाणी लाडू व पेढ्याचंही वाटप करण्यात आलं. याच गावातून भरपूर अशी लीड मिळणार आहे असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य उभा आहेत, आपण त्यांना विचारूयात. सर, काल जे हे तुम्ही होल्डिंग लावलंय आणि पेढे वाटप केलं, लाडू वाटप केलं, याबद्दल काय सांगता?
आमच्या जनतेचा आणि आमचा आत्मा आहे ओमदादा, त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की ओमदादा हे निश्चित खासदार होणार आहेत. ह्या अनुषंगाने आम्ही हे बॅनर लावलं आहे.
गावातील युवक असतील, वयोवृद्ध असतील, यांचा सगळ्यांचा पाठिंबा या पूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कसा राहिला?
एकदम 90% प्रोत्साहन ओमदादांना दिलेलं आहे त्यांनी. खात्रीपूर्वक त्यांनी मतदान केलेलं आहे ओमदादांना.
विजयाची आपल्याला काही कुठून चाहूल लागलेली आहे का, किंवा मग असा एक स्वतःमध्ये कॉन्फिडन्स आहे का की जे होल्डिंग तुम्ही लावले याबद्दल आपल्याला पूर्ण आत्मविश्वास आहे का?
आम्हाला आणि आमच्या जनतेला पूर्ण आत्मविश्वास आहे. आमचा आत्मा बोलतोय की ओमदादा हे खासदार होणारच आहेत, त्याच्यामुळं आम्ही हे होल्डिंग लावले आहे.
उद्याच्या विजयी मिरवणुकीचं किंवा रॅलीचं काही नियोजन आपण जागजी या गावातून केलेलं आहे का, किंवा मग या होल्डिंगचं माननीय दादांना आपण काही निवेदन दिलेलं आहे का, त्यांना याची माहिती आहे का?
त्यांना मीडियाद्वारेच माहिती कळाली असेल. आम्ही असं कोणाला असं सांगितले नाही की आम्ही हे लावणार आहेत असं वगैरे काय. आणि आमची उद्याची तयारी अशी आहे, गुलाल जे सीपीने उधळला जाईल आणि डॉल्बी सिस्टम लावलेला आहे आम्ही मिरवणुकीसाठी.
यासाठी शासनाची आपल्याला परवानगी घेतलेली आहे का, किंवा शासनानं आपल्याला यासाठी परवानगी दिलेली आहे का? रीतसर काही आपल्याकडे त्याचे प्रूफ आहेत का?
घेतलेली आहे, रितसर परवानगी घेतलेली आहे आणि तशी आम्ही तयारी केलेली पण आहे मिरवणुकीची.
याचा टायमिंग काही आपल्याला शासनानं किंवा मग पोलीस स्टेशननं काही दिलेलं आहे का?
आता टायमिंगचं काही नाही, तसं टायमिंगला तसं काय बंधन केलेलं नाही त्यांनी. मिरवणूक किती पण काढू शकता तुम्ही.
धन्यवाद सर. यासोबत बोलण्यासाठी पापा देशमुख गावातील नागरिक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारूयात. सर, आपण काल एवढा मोठा जल्लोष केला, संपूर्ण जिल्हाभर याची चर्चा झाली. काल आम्ही पण माध्यमाच्या संपर्कात होतो, तर काल जागजी गावातून आम्ही असं पाहिलं की एक होल्डिंग लावण्यात आली, पेढे वाटप झालं, लाडू वाटप झालं, काय सांगाल?
ज्या दिवशी खासदार ओमदादा यांचे उमेदवारी निश्चित झाली त्या दिवशी दादाचा विजय निश्चित होता. फक्त की औपचारिकता म्हणजे मतदान रूपी जेवढं लीड राहील ह्यासाठी फक्त आम्ही थांबलेलो होतो. रात्री आम्ही काल रात्री 10 वाजता आम्ही बॅनर लावलेला आहे आणि दादाचा विजय तर निश्चितच आहे, परंतु जेवढ्या जेवढ्या म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात फक्त dharashiv जिल्ह्याच्याकडेच पूर्ण जनतेचं लक्ष आहे की ज्या दिवशी बी एक पहिल्या दिवसापासूनच 5 हे होते उमेदवार, ही उभा करणार ते उभारणार, सगळे फेल झाले. त्याच्यानंतर फक्त अर्चनाताई यांनी बळीचा बकरा करण्यासाठी अजितदादा गटा यांनी उभा केलेला आहे.
तुम्हाला असं वाटतं का की उद्याचे येणाऱ्या 48 तास उरलेले आहेत मतमोजणीला, यानंतर dharashiv जिल्ह्याला एक नवीन दिशा देणारे, नवीन उत्साह वाढवणारे खासदार ओमदादा असतील?
केंद्रामध्ये ओमदादा तर निश्चित राहणार आहेत, पण केंद्रामध्ये जर सरकार आलं तर आम्ही उद्धव साहेब ठाकरे, शरद पवार साहेब ठाकरे, काय ते शरद पवार साहेब यांना आम्ही निवेदन देणार आहोत की केंद्रामध्ये दादाला कॅबिनेट केंद्रीय मंत्रीपद भेटावं. जिल्ह्याचा जेवढा विकास होईल त्यांच्याकडून आम्ही त्यामार्फत हे करणार आहोत.
जागजी गावातील सरपंच, माजी सरपंच उपलब्ध आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, हे जे होल्डिंग लावण्याचं जे आपलं उद्देश आहे यामाग काय कारण आहे, या मला थोडक्यात सांगता का?
हे आमचे खासदार ओमदादा यांच्या कार्याची पावती म्हणून आम्ही अगोदरच होल्डिंग लावलेलं आहे. कारण ओमराजे यांनी आतापर्यंत जे जिल्ह्याच्या राजकारणात काम केलं, प्रत्येक जनतेच्या मनातील खासदार आहे आणि प्रत्येक जनतेला, तरुण पोरांना असं वाटतं की हाच खासदार आहे, ह्या हिशोबाने आम्ही हे पोस्टर लावलेलं आहे.
याच अनुषंगाने काल सर्व गावभर आपण पेढे वाटप केलं, लाडूचंही वाटप केलं, पूर्ण जिल्हाभर या बॅनरची व आपण वाटप केलेली याची सर्वत्र चर्चा आहे. तर या चर्चेतून काय निष्पन्न होईल असं आपल्याला वाटतं?
या चर्चेतून एकच निष्पन्न होईल की खासदार ओमराजे हे बहुमतानं भरपूर मताची आघाडी घेऊन निवडून येतील, एवढीच त्याच्यातून निष्कर्ष निघतो.
आपल्यासोबत या गावातील लोकप्रतिनिधी बोलण्यासाठी आहेत, आपण त्यांना विचारूयात. सर, काल आपण हे होल्डिंग लावलं होतं आणि पेढे वाटप केलं, लाडूचंही वाटप केलं, तर काल आम्ही असं पाहिलं की आपण एक 5 JCB लावून उत्साह साजरा करणार आहात, याबद्दल आपल्याला काय सांगावं वाटतं?
आमची संपूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही विजयाची तयारी कालपासूनच सुरुवात केलेली आहे आमच्या आनंदाला, कारण ही ओमदादांचं आजोळ आहे आणि या ठिकाणी सर्वात मोठा जल्लोष असणार आहे जिल्ह्यामधला. कारण आम्हाला आत्मविश्वास आहे की ओमदादा 1000% या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येणार आहे. त्याचं कारण आहे की विरोधी पक्षाचे नेते राणा पाटील यांनी आपल्या जिल्ह्यात 40 वर्ष सत्ता भोगून जनतेला काय दिलं तर फक्त काळा दिवस दाखवला त्यांनी, आणि तो काळा दिवस आम्हाला पांढरा करायचा ह्याच्यासाठी जिल्ह्यातील सर्व जनतेने आणि मतदार राजाने असं ठरवलं की ह्यांना इतके दिवस सत्ता देऊन जर हे आपल्याला काळा दिवस दाखवत असतील तर आम्ही त्यांना उद्याच्या 4 तारखेला आमच्या नशिबातला पांढरा आणि जगाचा लाल गुलाल उधळून आम्ही तो दिवस त्यांना साजरा करून दाखवणार आहे.
याच अनुषंगाने आणखीन एक प्रश्न विचारावा असा वाटतो की गावभर अशी चर्चा चालू आहे, पूर्ण जिल्हाभर चर्चा चालू आहे की विजयाच्या अगोदरच आपण जे होल्डिंग लावलं आहे तर ह्याचा जल्लोष 100% आपण करणार असं आपल्याला वाटतं. तर गावातील सर्व नागरिकांचा यात किती उत्साह आहे?
हे होल्डिंग जे लावायला आम्हाला प्रोत्साहित केले ते गावातल्या लोकांनी, मतदारांनीच केलेलं आहे. आम्ही फक्त कार्यकर्ते, कसं असतं कुठला पण ह्याला मतदार सगळ्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, त्याच्यासाठी कार्यकर्ते नेमलेले असतील. आम्हाला मतदारांनी आत्मविश्वासानं सांगितलं की तुम्ही हे काम करा, आम्हाला सांगितलं त्यांनी हे होल्डिंग लावा. पण काही विरोधकांनी आम्हाला विचारलं की तुम्ही कसं काय हे होल्डिंग लावलं, म्हणलं आमचा आत्मविश्वास बोलतोय. तुम्हाला जनतेला मतदान विकत घ्यायला पैसे आहेत, मग तुमच्याकडे एवढं होल्डिंग तयार करायला पैसे नाहीत का? तुमचा आत्मविश्वास असेल तर तुम्ही आमच्या समोर तुमचं होल्डिंग लावा. आमचा आत्मविश्वास आहे म्हणून आम्ही होल्डिंग लावलं. त्यांचं काय लागलं नाही जिल्ह्यामध्ये कुठं पण. आमचा विजय पक्का आहे.
बरोबर आहे सर. आणि आता आपण पाहिलं असेल की निकालाला अवघे काही तास उरलेले आहेत. या निकालानंतर जो जल्लोष होणार आहे याचे सर्वस्व गावातील काही विटंबना होऊ नये, कुठली तक्रार होऊ नये याची जबाबदारी पण आपल्यावर असणार आहे. याबद्दल काय सांगताल?
आमचं जागजी हे गाव पहिल्यापासून अतिशय संयमी वृत्तीचं गाव आहे. कुठलाही जल्लोष असेल तर तो अतिशय चांगल्या पद्धतीनं, कुठलीही तक्रार आजपर्यंत कधी झाली नाही, इथून पुढं पण होणार नाही. त्याचं कारण आहे आपला विजय झाल्यानंतर आपण सर्व जनतेला सामावून घेऊन त्यांच्यासोबत साजरं करणं आणि संयमानं साजरं करणं हीच एक सगळ्यात मोठी संयमाची प्रतीक्षा असते. सगळ्यांना आमची विनंती आहे, तरुण बांधवांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत, विजय आपला मोठ्या मताधिक्याने होणार आहे, परंतु आपला जल्लोष हा संयमानं असला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व तरुणांना कुठलंही व्यसन न करता जल्लोष साजरा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.